और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
दारूच्या वाढलेल्या किमतींमुळे परराज्यातून छुप्या मार्गाने विक्रीसाठी आणलेली अडीच लाखाची विदेशी दारू उल्हासनगर राज्य उत्पादन शुल्क विभागाने तस्करासह पकडली आहे. व्हॅट कर वाढीमुळे महाराष्ट्र राज्यात दारू किमतीत भरघोस वाढ झाली आहे. त्यामुळे हरियाणा, दिल्ली, गोवा आणि दमन या केंद्रशासित राज्यातून मोठ्या प्रमाणात दारू तस्करी होते आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाला उल्हासनगर कॅम्प तीन मधील बिग सिनेमाजवळ परराज्यातून चोरट्या मार्गाने आणलेल्या विदेशी दारूचा साठा केल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे राज्य उत्पादन शुल्क निरीक्षक बाळासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम निरीक्षक अविनाश पाटील, उमेश गायकवाड, सहाय्यक दुय्यम निरीक्षक योगेश राणे, जवाद शरद भोर, प्रशांत निकुंभ, मयूर तायडे, मंदार निजाबकर यांच्या पथकाने सापळा रचून धाड कारवाई केली आहे. या कारवाईत सुमारे अठ्ठ्याहत्तर विदेशी दारूच्या बाटल्या आणि रुपये दोन लाख सदतीस हजार एकशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. तसेच दारू विक्रेता विजय गोपीचंद रामनानी या इसमाला अटक करण्यात आली आहे. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.